विद्यार्थ्यांनी शांत आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सर्व नागरिकांजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा विश्वास श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांची आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी ज्याद्वारे हे संविधान याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत स्वतः प्रत अर्पण कर आहोत जय हिंद जय हिंद धन्यवाद विचार